तर आलो आम्ही आता इथे आतमध्ये जातो इथून. साक्षी तर ते काहीतरी कार्यक्रम चालू आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो.
काढू काय?
नाही निघणार रे, सहा टक्के चार्जिंग आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nikhil mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज गावी आलो आहे, म्हणजे गावी फक्त असं आलो होतो, बाबांना बरं नाही त्यासाठी आलो होतो बघायला. नंतर इकडे आल्यावरती माहिती पडली की जत्रा पण आहे, त्यानिमित्त मग जत्रेला पण जाऊन येतोय.
जत्रा माहिती पडली आम्हाला.
तर विवेक रेडी होतो आता, जत्रेला निघालो आम्ही. मम्मी पैसे घेते जत्रेसाठी आम्हाला. <laughs> शकता विवेक एकदम रेडी होतोय, टिका लावता असतात.
गाईस आ जाओ, कम ऑन.
खूप टाइम झाला, दुपारी चार वाजतापासून लाईट गेली, अजून लाईट आली नाही आणि आता साडे दहा वाजलेत. तर आता निघतोय कोकण परिवर्ती जत्रेला. तर गाडीवरती विवेक आहे आणि अनिकेत आणि मी आहे, तिघे जण गाडीवरती निघतोय आता. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर मित्र नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण की असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर फायनली आम्ही निघालो आता गाडीवरती आपल्या कोकण परिवरती. तुम्ही बघू शकता रस्ता थोडा खराब आहे आणि रस्त्याचं काम चालू आहे. तर मागे विवेक बसला आणि अनिकेत बसलाय. तर फायनली पोहोचलो आम्ही सवला, गाडी इकडे पार्क केले. तर आम्ही आता निघतोय वरती. पूर्ण हा व्हिडिओ बघा आजचा. निघालोय, पूर्ण रस्त्यावरती गाड्या पार्क केल्या, तुम्ही बघू शकता. इकडं आम्ही आता आलो ravdhalवर ना. पुढे अंक्या चाललाय, विवेक चाललाय आणि मी पण चाललोय. तर आलो आम्ही आता इथे आतमध्ये जातो इथून. साक्षी, ए यश, यश आपला सबस्क्रायबर भेटला आपल्याला. तर आम्ही आता आलो इथे खालती, तुम्ही बघू शकता इकडे दुकान आहेत. आता आम्ही वरती चढतो इकडून, इथून रस्ता वरती जाण्यासाठी तर आम्ही वरती चढतोय. वरती काहीतरी कार्यक्रम चालू आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर हा आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. इकडे तमाशाचा कार्यक्रम चालू आहे, जे तुम्हाला मागाशी मी बोललो.
काढू काय?
नाही निघणार रे, सहा टक्के चार्जिंग आहे, आठ लागेल.
तर सर्व प्रकारचे इकडे खेळणी वगैरे पण आहेत, तुम्ही बघू शकता. पॉकेट पण आहेत, टोपी पण आहे. तिकडे पण स्टोर आहेत अर्धे, ह्या साईडला पण लावलेत, तिकडे वरती पण आहे.
आवाज जातो.
आणि या साईडला मंदिर आहे, तिथे पण आपण आतमध्ये जाऊया. तर या साईडला तुम्ही बघू शकता लहान पोरांचा खेळण्यासाठी आहे. तर इकडे लहान पोरं खेळत आहेत. आणि या साईडला मंदिर आहे समोरचे, ब्लू लाईट चमकत आहे. आणि या साईडला पूर्ण दुकानं लावलेत. आणि त्या साईडला परत खालती पण अजून दुकान आहेत, जिकडे आपण वरती चढलो त्या साईडना, त्या साईडला खालती दुकान आहेत. आणि इथून असं आलो, एवढंच आहे या साईडला. आणि आपण मंदिरात पण जाऊया. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.
जो असा येऊन असा यायला
आपले दादा पण भेटलेत, सवलं आले तासगाववरून, सवलं आले जत्रेसाठी. विवेक.
आमचं अॅनिव्हर्सरी बा.
तर इकडे तुम्ही बघू शकता सर्व प्रकारच्या मिठाई पण आहेत. इकडे एक रस्ता होतो, सर्व स्वीटचा आहे इकडे. इकडे पण इकडे पण स्वीटचा लाईन आहे.
तिला बोलले मी जाणार नाही करून.
तर ही सवची जत्रा, तमाशा चालू तिकडे. तर दरवर्षी असते, एका वर्षाने येते. तुम्हाला हे समोर दिसतात ढालकाटे आहेत, तिकडे उभे केलेत. आणि समोर दिसत लाट फिरते या साईडला.
सर्व ravdhalची मंडळी इकडे फिरतायत, तुम्ही बघू शकता. लगेच पळून गेले सर्व. ए, अंक्या इकडे. <laughs> तर आता हे नवीन घेतलं विवेकने. विवेक वाजव.
हो, जरा आरामात.
<laughs>
सनई वाजते. दादाच्या लग्नातले सनई वाजाय चालू झाले.
चल फायनली निघालो आता मित्रांनो, साडेतीन वाजले आहेत. आज जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर निघालो आता, दत्तू इकडे, मी इकडे बसला, आपला विवेक गाडीवरती बसला, पायल पण गाडीवरती येते.
हॅलो. हा, दत्तूदा दत्तूच्या गाडीवरती ये.
तर निघालो आपण आता डायरेक्ट घरी भेटूया. तर फायनली घरी पोहोचलो आता, चार वाजलेत मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा.
आम्ही कुठे बसलोय बघा.
आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा बघा कुठे वरती बसलाय. आणि भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये.